कायदेतज्ञ ॲडव्होकेट पद्मश्री उज्ज्वल निकम यांची राष्ट्रपतीद्वारा राज्यसभा खासदार म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सांगलीत वकील संघटनेमार्फत सत्कार करण्यात आला. राष्ट्रपती यांच्याद्वारे प्रख्यात कायदेतज्ञ ॲडव्होकेट पद्मश्री उज्ज्वल निकम यांची राज्यसभा खासदारपदी नियुक्ती करण्यात आली. विशेषतः ते वकील असल्याने सांगलीत प्रथमच वकील संघटनेमार्फत त्यांचा सत्कार सोहळा शनिवार दुपारी सांगलीचे प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश NK Brahme, वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक वाघमोडे, ॲडव्होकेट प्रमोद भोकरे, प्रमुख जिल्हा सरकारी वकील उपाध्यक्ष advocate Mahavir Gaikwad, secretary advocate Deepak Kadam यांच्यासहित संघटनेचे पदाधिकारी, कार्यकारी मंडळ, सभासद आणि इतर मान्यवर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
नाही, असं आहे की मी सध्या राष्ट्रपतींचा प्रतिनिधी म्हणून माझी राज्यसभेवरती नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे राजकीय पक्षांचे नेते आणि राजकीय पक्ष एकमेकावरती हेत्वारोप करत असतील तर त्यावरती मी कुठलीही दखल घेणार नाही आणि तो माझा भागही नाही. कारण मी काही एक उत्तर दिलं त्याच्यावरती तुम्ही प्रतिउत्तर दुसरीकडनं मागाल, त्याच्यावरती राष्ट्रपतींचा प्रतिनिधी म्हणून राज्यसभेवरती मी इम्पार्शली यामध्ये कुठेही कॉमेंट करणार नाही.
सर्किट बेंचसाठी.